भारताच्या संविधानाखाली प्रत्येक राज्यामध्ये मंत्रिमंडळ आणि त्याच्या प्रमुखपदी मुख्यमंत्री असतात आणि त्यांच्या सल्ल्यानुसार गव्हर्नर म्हणजे राज्यपाल कारभार करतात. फक्त राज्यपालांना काही बाबतीत काही विशेष जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत. त्या 370, 71 वगैरे आठ एक कलमांमध्ये दिलेल्या आहेत. परंतु अधिवेशन बोलावणं किंवा ते सत्रांत करणं किंवा ते विसर्जित करणं हे अधिकार गव्हर्नरचे आहेत, म्हणजे राज्यपालांचे आहेत आणि त्यांनी ते चीफ मिनिस्टरच्या सांगण्यानुसार, मंत्रिमंडळाच्या सांगण्यानुसार वापरावेत अशी राज्यघटनेची अपेक्षा असते. खास रिस्पॉन्सिबिलिटी, स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, त्याच्यामध्ये उदाहरणार्थ शेजारच्या केंद्रशासित प्रदेशाचा कारभार राज्यपालांकडे असेल तर त्याला मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याची गरज लागत नाही किंवा एखादं विधेयक राष्ट्रपतींकरता राखून ठेवायचं, त्याला मुख्यमंत्र्यांची संमती लागत नाही किंवा राज्यात राष्ट्रपती राजवट आणायची की नाही ही शिफारस जी केली जाते राष्ट्रपतींकडे, त्यालाही मुख्यमंत्र्यांची संमती लागत नाही. पण या काही गोष्टी सोडल्या तर बाकी सर्व बाबतींमध्ये राज्यघटनेत स्वच्छ शब्दात लिहिलं आहे आणि आंबेडकरांनी ते घटना समितीमध्येही स्वच्छ शब्दात सांगितलं आहे की गव्हर्नर हा कायम मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सांगण्यानुसार वागेल. ते नाममात्र त्या अर्थाने जागा आहे, खरा अधिकार हा मुख्यमंत्र्यांकडे आहे.